पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शिंदखेडा येथे शेतात काम करणाऱ्या 29 मजुरांना पाण्यातून झाली विषबाधा. या सर्व मजुरांना शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी करण्यात आले दाखल. शिंदखेडा तालुक्यातील चिरणे येथील एका शेतात शेतमजूर कामानिमित्त गेले असता त्यावेळी दूषित पाणी पिल्यामुळे 29 शेतमजूर आजारी पडले असून चक्कर, उलट्या झाल्याने त्यांना उपचारासाठी शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शिंदखेडा तालुक्यातील चिरणे येथील एका शेतात पाटण येथील शेतमजूर कापूस निर्यात करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी एका ड्रममधून पाणी पिल्याने त्यांना मळमळणे, चक्कर येणे, उलट्या होणे, पोटात दुखणे, डोके दुखणे असा त्रास होत असल्याने मजुरांना शेतातून एका ट्रॅक्टरने शिंदखेडा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान 29 रुग्णांमध्ये एक पुरुष, 12 महिला, 16 लहान मुलं असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. तसेच सर्वांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती मिळत आहे.
हाँ?
21/8/2024 रोजी चिरणे क्षेत्रामध्ये काही शेतकरी मजूर वर्ग हे एका शेतात काम करत असताना तेथील दूषित पाणी त्यांच्याकडनं पिण्यात आले व त्या दूषित पाण्यामुळे व उन्हाच्या त्रासामुळे त्यांना अचानकपणे मळमळणे, उलटी होणे, चक्कर येणे, डोकेदुखी असा त्रास उद्भवू लागला. तर सर्व शेतातील काम करणारे मजूर वर्ग यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये भेट दिली. तर ग्रामीण रुग्णालयात सर्व पेशंट लोकांना उपचार आमच्या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण काटे सर तसेच सर्व स्टाफ वर्ग, कर्मचारी 4 वर्ग या सर्वांनी मिळून एकूण 29 रुग्णांवर प्राथमिक उपचार केलेला आहे. सध्याची स्थिती बघता कोणताही पेशंट हा धोक्यामध्ये नाही आहे. सर्व पेशंट हे सुखरूप आहेत आणि पुढील उपचार त्यांच्यावर योग्य पद्धतीने विशेष डॉक्टरांच्या अधिपत्याखाली सुरू आहे.
किती म्हणजे मुलं
आतापर्यंत एक पुरुष, 12 महिला व 18 लहान मुलं, त्याच्यात मुलं आणि मुली एकत्र मिळून 18 असे 29 रुग्ण ग्रामीण रुग्णालयामध्ये ठीक 3:30 वाजता दाखल झाले आहेत. सध्या पावत सर्वांची तब्येत ही व्यवस्थित आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. 24 तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जी ते आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्रवृत्ती, शिष्यवृत्ती, PhD करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना 116.34 कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील 3 वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या 58 विद्यार्थ्यांची UPSC तर 304 विद्यार्थ्यांची MPSC मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी 32,639 विद्यार्थ्यांना 31 कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी 44,102 विद्यार्थ्यांना 42 कोटी मंजूर. सारथी मार्फत 36,726 विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.